लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अग्निपथ या कथासंग्रहातून सर्वात कठीण काम नावाची कथा. जेव्हा दंगली संपल्या तेव्हा निवडणुका झाल्या. ज्यांना जिंकायचे होते ते जिंकले. ज्यांचं सरकार बनायचं होतं त्यांचंच सरकार बनलं गेलं. ज्यांची घरं आणि ज्यांच्या जखमा भरून यायच्या होत्या त्या भरून आल्या. अशातच दंगा करणाऱ्या दोन टीमची अचानक मीटिंग घडून आली. अशा मीटिंगसाठी एकच जागा आदर्श असते, ती म्हणजे दारूचा अड्डा. किल्ला आजकाल सुसंस्कृत वाटावं म्हणून जिला आजकाल सुसंस्कृत वाटावं म्हणून मदिरालय म्हटलं जातं, तिथं दोन्ही टोळ्यांचे लोक जमा झाले व पिण्याचा पाजवण्याचा क्रम सुरू झाला. अशा वेळी बोलण्याच्या विषयांना तोटा नसतो. बोलत बोलत बात नुकत्याच घडून गेलेल्या दंग्याबाबत सुरू झाली. त्यामध्ये कुणी किती बहादुरी दाखवली, कोणी किती माल लुटला, किती घरांना आग लावली गेली, किती लोकांचा मुडदा पाडला, किती बॉम्ब फोडण्यात आले, कितींना तलवार व गुप्तीनं कसं भोसकण्यात आलं, किती स्त्रियांना मारलं, किती मुलांचे पाय कापले, इत्यादी इत्यादी. मदिरालयात कधी कोणी खोटं बोलत नाही. म्हणजेच तेथील कथन हे न्यायालयात गीता वा कुराणावर हात ठेवून शपथ घेऊन केलेल्या कथनाप्रमाणे असतं. त्यामुळे इथं जे लेखक लिहित आहे ते केवळ खरं आहे आणि खऱ्याशिवाय अन्य काही नाही. सुरुवातीला पीत पाजत एकमेकांची ख्यालीखुशाली विचारली गेली. मग स्वैर गप्पा सुरू झाल्या. एका टीमचा नेता म्हणाला, तुम्ही अनाडी आहात. आमच्यापुढे आम्ही 100 घरं जाळली. त्यात तुमचं कौशल्य काय? आगी लावल्या? त्या दिवशी वादळ वारं सुटलं होतं. आग तर आम्ही लावली दोस्त, ज्यामध्ये 13 माणसं जिवंत मेली. गोष्ट आता माणसं मारण्याची होती. तेव्हा दोन्ही टीमचा जोश वाढला. पहिल्यानं म्हटलं, तुम्ही 13ची गोष्ट करता, आम्ही 26 माणसं कापली.
26? खोटे आहे. कसं काय? पोलीस दप्तरी 26ची नोंद आहे. अरे बाबा, त्या 26मध्ये 12 बायका होत्या. हे ऐकून पहिला हसला. एक घोट घेत म्हणाला, गाढवा, तू असं समजतोस की बायकांना मारणं सोपं आहे? <clears throat> हो. नाही, ते खरं नाही. ते कसं बुवा? बायकांना मारण्यापूर्वी त्यांच्यावर बलात्कार करावा लागतो. त्यांच्या गुप्तांगांना फाडावं काटावं लागतं, तेव्हा कुठे त्यांची हत्या होते. पण बायका या शेवटी कमजोर असतात. कदाचित तुला माहीत नसेल. पहिला रंगात येऊन सलगीनं अरेतुरे करीत मिशांना पीळ देत गडगडाटी हसत सांगू लागला. अशा वेळी बायका किती मोठमोठ्यानं ओरडतात, हातपाय झाडतात, न जाणो त्यांच्यात त्यावेळी कुठून एवढी ताकद येते. बर, ते जाऊ दे. आम्ही मात्र 22 मारले. त्यामध्ये आगीत जळून मेलेल्यांची संख्या सामील नाही. या 22मध्ये वृद्ध किती होते? खोटं बोलणार नाही, फक्त 8 होते. म्हाताऱ्यांना मारणं फार सोपं आहे. त्यांची संख्या का जमेस धरता? किमान 2 म्हाताऱ्यांना एका तरुणासोबत तरी मोजाल की नाही? ठीक आहे, 4 म्हातारे बरोबर 1 तरुण. ठीक? हा सरळ सरळ अन्याय आहे. अन्याय तर आमच्यावर होतो आहे. आम्ही जास्त माणसं मारली आहेत, तुम्ही आमच्याशी बरोबरी करता. हा आमच्यावर उलटपक्षी अन्याय आहे. दुसरा गटनेता आता जाम भडकला होता. तू आता का माझं तोंड उघडण्यास भाग पाडणार आहेस? हां हां, बोल साल्या, तुला कुणी रोखलं आहे? तर सांगू सारं खुल्लमखुल्ला साऱ्यासमोर. हां हां, बोल. तुम्ही त्या 26 माणसांना मारल्याबद्दल छाती ठोकून धन्यता मानता. त्यातील 11 जण तर मामूली माणसं होती. रिक्षावाले, हमाल व मजूर. त्यांच्या मारण्यात कसली आली आहे बहादुरी? अच्छा, मला एक सांग, तू कधी रिक्षावाले व मजुरांना मारले आहेस? नाही बाबा. दुसरा, खोटंच.
पहिला काय तर्क देतो हे जाणून घेण्यासाठी मुद्दाम बोलला, अबे गधे, तू जर त्यांना कधी मारलं असतंस तर असं बोललाच नसतास. का का? पहिल्यांदा ते हातपाय जोडतात, म्हणतात, बाबूजी आम्हाला का मारता? आम्ही हिंदू नाहीत आणि मुसलमानही. आम्ही मतदान करीत नाही की इलेक्शनला उभे राहत नाही, न कधी राजगादीवर बसणार आहोत. पण जेव्हा त्यांना जाणवतं की आता आपण काही वाचत नाही, तेव्हा दोन चार हल्ले करणाऱ्यांना जखमी करून मारतात. आपल्या खांद्यावरची भरून आलेली पण खूप खूण राहिलेली जखम दाखवत तो अभिमानी सुरात म्हणाला, बरं ते जाऊ दे. आम्ही ते 22 मारले. त्यात 10 अगदी तरणे ताठे बाके जवान गडी होते. आहेस कुठे धूत तुझी? अरे तरुणांना मारणं तर सगळ्यात सोपं आहे. तू पण कमाल करतोस यार. ये बात कुछ हजम नहीं होती. मैं खोल के सुनाता हूँ, ऐक. जवान गडी गरम रक्त असल्यामुळे जोशात बाहेर येतात. त्यांच्यासमोर एक नाही, दोन नाही तर 50-50 माणसं असतात. लाठ्या, बंदुका किंवा तलवारीसह एक माणूस 50 शस्त्रधाऱ्यांना कसा मुकाबला करू शकेल? म्हणून म्हणतो त्यांना मारणं सोपं आहे. काही वेळा मदिरालयात शांतता पसरली. दोन्ही गटनेते निस्तब्ध झाले. पुन्हा त्यांनी कितीतरी पेग मारले, काही खाल्लं आणि पुन्हा कॉम्पिटिशन करावी तसं बोलू लागले. काही जण काही म्हण गड्या, काही म्हण गड्या. पहिला म्हणाला, आम्ही वरचढ आहोत. आम्ही 26चा मुडदा पाडला. तुम्ही केवळ 22 मारले. अहं, हे खोटं. याबाबत तुम्ही आमच्याशी बरोबरी करू शकत नाही. आम्हीच जास्त माणसं मारली आहेत. काय उलटसुलट बोलतोस? आमचा आकडा 4नं जास्त आहे. हवं तर पोलीस रेकॉर्ड पहा, खात्री पटेल. आता पाहिल्यावर निर्विवाद मत करण्याच्या इराद्याने दुसऱ्यानं आपलं ट्रम्प कार्ड खोलत म्हटलं, तुम्ही मारलेल्या 26मध्ये किती मुलं होती? 8. बस, बात साफ झाली. मी नाही समजलो. अरे मुलांना मारणं फार सोपं असतं. मच्छरांना मारण्याइतपत सोपं. नाही बाबा, तू अनाडी आहेस, दुसरा खदखदून हसत म्हणाला. अच्छा, तुझ्या मते मुलांना मारणं फार कठीण काम आहे? हो. ते कसं? तसंच आहे. सांग ना. सांगितलं ना. काय सांगितलं? हेच की मुलांना मारणं फार कठीण आहे. जवान माणसापेक्षा अवघड. बायकांना मारणंही सोपं. त्यापुढे हमाल, रिक्षावाले व मजुरांना मारण्यापेक्षाही हे काम कठीण आहे दोस्त. पण का? कारण मुलांना मारण्याच्या वेळी अ अ हां हां, बोल ना. का अडखळतोस? मुलांना मारण्याच्या वेळी आपली कच्ची बच्ची आठवतात. लक्ष्मीकांत देशमुख यांची सर्वात कठीण काम नावाची अग्निपथ या कथासंग्रहातून घेतलेली कथा येथे समाप्त.